म्हटलं तर एस डी सीच्या संदर्भात प्रेस नोट आपल्याला दिलेलीच आहे आणि डॉक्टर येदासनीने सांगितल्याप्रमाणे मागील सतरा वर्षापासून आपण ज्या ध्येयाने आणि उद्देशाने एस डी सी संस्था चालवतो आहोत ते आपण सगळे मागील सतरा वर्षापासून त्याला बघतायत वेळोवेळी आपण जी काही प्रसिद्धी दिली आहे तीही उत्कृष्ट आहे आणि संबंध जिल्ह्यात जागृती शैक्षणिकदृष्ट्या जे मागासलेले विद्यार्थी आहेत किंवा कि आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल आहे या लोकांच्यासाठी आपण सुरू केलेली ही शिष्यवृत्ती आहे आणि त्यांनी याचा भरपूर लाभ घ्यावा जास्तीत जास्त आपल्या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा हे त्याचं आपलं परम ध्येय आणि उद्देश आहे आणि ते त्या पद्धतीने घेण्याचा प्रयत्नही करत आहे एक जस्ट सिम्बॉलिक आपल्याला माहिती म्हणून शिष्यवृत्तीप्रदान आतापर्यंत आपण पंधरा हजार त्र्याऐंशी विद्यार्थ्यांना केली आहे उच्च शिक्षण पूर्ण त्यातल्या सडतीसशे शहात्तर विद्यार्थ्यांनी केलं आहे विद्यार्थी प्रशिक्षित जे झाले आहेत ते अठ्ठेचाळीस हजार सहाशे बावन्न झाले आहेत युतीचे सशक्तिकरण एकतीसशे चार एकतीसशे चार लोक याचं झालेलं आहे युतींचं उद्योग उद्योजक विकास आपण ज्याला एंटरप्रेनर म्हणतो ते पाचशे नव्वद लोकांचा विकास झाला आहे करिअर मार्गदर्शन म्हणून आपण करिअरचंही मार्गदर्शन करतो ते दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांना आतापर्यंत मार्गदर्शन केलं आहे मेंटॉरद्वारे मार्गदर्शन दोनशे सव्वीस आमचे सगळे तरुण म्हणजे मंडळी जी, जी।, आ, जी आहे गव्हर्निंग बॉडीची मग लेखनच्या सर गायकवाड असतील डॉक्टर रेदासनी असतील महेश असेल नंतर अन्य आणखी जी आपली मंडळी आहे ती सगळी मेंटॉर मार्गदर्शनच्या माध्यमातून विविध कॉलेजेस किंवा स्कूलमध्ये जाऊन आणि लोकांना मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असते विद्यार्थी दत्तक योजना एक आपण घेतली आहे की अशा कामात जे कोणी सार्वजनिक को लोकं अजून जुळू इच्छितात आमच्या वैयक्तिक या एस डी सीच्या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही करतोच परंतु त्यात आणखीन कोणी जुडणारं असलं उदाहरणार्थ आरती बापना असतील किंवा आणखीन महावीर ज्वेलर असतील जे जे कोणी दत्तक घेऊ इच्छितात कोणी पाच विद्यार्थी घेतो कोणी दोन विद्यार्थी घेतो कोणी दहा विद्यार्थी घेतो अशा घेत घेत असे दत्तक विद्यार्थीसुद्धा एकशे पंच्याण्णव घेतले ते आपल्या परीने पाच विद्यार्थी घेतात कोणी दोन विद्यार्थी घेतात त्यांचं एज्युकेशनला पूर्ण करण्याच्यासाठी जे आवश्यक धनराशी असते ते त्यांच्या करण्यात येत असतात इंटर्नशिप जी आहे आपण काही ज्यांचं एज्युकेशन झालेलं असतं आणि एखाद्या कंपनीमध्ये इंटर्नशिप द्यायची आहे त्याला तर ते सतरा लोकांना आतापर्यंत आपण प्रय प्रयत्न करून त्यांना इंटर्नशिप मिळालेली आहे एम यू एकशे अडतीस फर्मशी केलेला आहे म्हणजे ह्या विद्यार्थ्यांना कन्सेशन असेल बँकेच्या माध्यमातून त्यांना लोन मिळवण्याच्या संदर्भातला प्रयत्न असेल असे वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत त्या संस्थेच्या माध्यमातून आपण त्यांना सहकार्य करून आणि त्यातनं कन्सेशनच्या माध्यमातून त्यांना एज्युकेशन इन इफेक्ट सगळ्यांना एज्युकेशनमध्ये फुल नाही फुलाची पाकी त्याला मदत व्हावी या मग पुस्तक घ्यायचं असेल तरी त्याला कन्सेशन नाही बँकेच्या लोनमध्ये जर असेल तर त्याला मदत करून बँकेच्या लोन कसं लवकरात लवकर मिळेल कमी व्याजदराने कुठे मिळतं या संदर्भातलं त्याला मार्गदर्शन केलं जातं असं सगळं चांगलं काम आणि सोशल काम ज्याला आपण म्हणतो असं काम या संस्थेच्या माध्यमातून आपण अनेक वर्षापासून करतो आणि तेच काम आता आपण या चोवीस तारखेला या वर्षाची का जी काही शिष्यवृत्ती आहे जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे डॉक्टर मंथा वेल नोन पर्सनॅलिटी आहे जे ए आय सी टीचे माजी अध्यक्ष राहिले आहेत आपले भूमिपुत्र जे आहेत दीपक चौधरी स्पेक्ट्रम कंपनी ज्यांची आहे ज्यांनी शून्यातनं निर्माण केलं असं एक आपल्या जगाचं जा भूमिपुत्र आज जवळपास तीन हजार करोड रुपयाचं करणारी अशी ती संस्था ते ही आपलं झिरोतनं विश्व कसं निर्माण करायचं जिद्द असली आणि आपली पराकाष्ठा असली तर आपण कसं अचीव करू शकतो ध्येय धोरण हे त्यांनी आपल्या कर्तृत्वाने सिद्ध करून दाखवले असे त्यांचे स्वतःचे अनुभव विद्यार्थ्यांना सांगावे पालकांना सांगून आणि विद्यार्थ्यांमध्ये जागृती कशी होईल या संदर्भातला प्रयत्न आपण या चोवीस तारखेला सकाळी दहा वाजता शौ संभाजीराजे नाट्य संकुल जे आपलं आहे ऑडिटोरियम तिथे आपण ठेवले आहे आणि आपल्या सगळ्यांना या माध्यमातून प्रेसच्या माध्यमातून आपण आवाहन करतो आहोत की जास्तीत जास्त संख्येने त्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आणि मुलांचा उत्साह वाढवणं आणि या कार्यक्रमाला हातभार लावण्याच्यासाठी जास्त प्रसिद्धी द्यावी ही अपेक्षा आजच्या या प्रेसच्या आणि आपल्याला बोलवण्याच्या माध्यमातून आहे आपण सगळे मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल पुनश्च आपल्या सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो आपण आजपर्यंत जे काही चांगलं सहकार्य केलं आहे असं सहकार्य आपण करत राहावं कारण ही एन जी ओ संस्था आहे याच्यातनं आपण समाजाला देण्याच्या संदर्भातला प्रयत्न करतो आहोत आपण आणि त्याला हातभार लावण्याच्या संदर्भातला आणि जनजागृती करण्याच्या संदर्भात आपण प्रेस म्हणून मीडिया म्हणून डिजिटलच्या माध्यमातनं जे काही आपल्याला शक्य असेल ते आपण आजपर्यंत केलं तसंच आपण पुढे करत करत राहाल ही अपेक्षा मी आपल्याकडनं करतो आणि आपण आल्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र आपल्या